सव्वीस पंच्याऐंशी लांजा कोचरी कोरले कोरील शिकोची कोचरी सव्वीस पंच्याऐंशी कोचरी. पंचवीस शहात्तर पावणे सहा वाजता सुटणारी लांजा खोर्निंको कोरले भादर प्रभादेवी खोर्निंको.
नमस्कार. अ, सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दोन हजार पंचवीस नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. त्यानिमित्त वैशाली किवा सुपर मॉल अ, लांजा एस टी स्टँडच्या अ, बाजूला, बँक ऑफ इंडियाच्या पाठीमागे, तसेच ढवळे मोटर ट्रेनिंग स्कूलच्या बाजूला, तसेच विश्वकर्मा पतपेढी आहे त्यांच्या बाजूला लांजामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज अ, वैशाली किवा अ, सुपर मॉल हे किवा कायपो इंडस्ट्रीज या कंपनीच्या माध्यमातून आम्ही इथे सुपर मॉल सुरू केलेला आहे. तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत या सुपर मॉलमध्ये. आपण बघूया या सुपर मॉलमध्ये काय काय आपल्या इथे प्रॉडक्ट्स आहेत. सर्वप्रथम आपण सकाळी उठल्यानंतर जी पेस्ट वापरतो ती किवाची पेस्ट आहे. परत अ, वेगवेगळ्या प्रकारचे ब्युटी सोप आहेत. आपण अ, नीम सोप आहे, ॲवाकोडा आहे, ब्युटी बार आहेत. तसेच अ, आपलं अ, लोणचं आहे, तसेच फॅब्रिक गोल्ड आहे, टॉयलेट सोप आहे, परत हे हेल्थचे प्रॉडक्ट्स आहेत, तसेच पेस्ट आहे आपल्याकडे. परत ब्लॅक सॉल्ट म्हणजे आपण सैंधव मीठ म्हणतो ते सैंधव मीठ आहे. परत अ, कपड्याचा साबण आहे, भांड्याचा साबण आहे, परत हवन सामुग्री पण आहे. अ, जे आपली कपड्यांसाठी आपण पावडर वापरतो, डिटर्जंट पावडर, ती आहे. तसेच आपण वेगवेगळ्या प्रकारचे आंघोळ केल्यानंतर अ, केसांची म- तेलं आहेत, परत शॅम्पू आहे, तोंडाची पावडर आहे, प्रोटीन पावडर आहे, तसेच फूटपॅच आहेत, तसेच हेअर फॉल शॅम्पू, डिओडरंट, चहा पावडर, फेअरनेस क्रीम, परत नाईट क्रीम वगैरे ह्या क्रीम आहेत, ब्युटी ब्युटीचे प्रोडक्ट्स आहेत. तसेच आपण हेल्थचे प्रोडक्ट जसं आपण च्यवनप्राश मार्केटमध्ये बघतो तसंच आपल्याकडे किवा कंपनीचा च्यवनप्राश पण आहे. परत आपण लेमन टी म्हणतो ती पण आहे, शिलाजीत आहे. तसेच छोटे प्रोडक्ट आपण जे म्हणतोय, जे छोटे प्रोडक्ट आपल्याकडे आहेत ते म्हणजे आपले हेल्थचे प्रोडक्ट्स आहेत, जे मल्टीव्हिटॅमिन आहे. परत डोळ्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याकडे एक छोटा ड्रॉप आहे, जो ड्रॉप खरोखरच आपल्याला साठ रुपयामध्ये अ, मिळतो, एम आर पी साठ रुपये आहे. आणि ब्लास्टिंग प्रॉडक्ट जो आपला हिलिंग स्प्रे, जो मध्यंतरी कंपनीने कालेकर सरांचा जे व्हिडिओ केला होता, म्हणजे कालेकर सरांचा तो व्हिडिओ केला होता लांजामध्ये अ, यशमी एंटरप्राइजेस या शॉपीमध्ये, आणि त्या प्रॉडक्टमुळे अखंड भारतभर किवा कंपनीचा जो कंपनीच कंपनीमध्ये मालही शिल्लक राहिला होता, तो हिलिंग स्प्रे आपल्याकडे उपलब्ध आहे. तसेच हे ज्युसेस आहेत जे आपल्याला बाराशेमध्ये बाराशे रुपयामध्ये मिळतात, साडेसातशे एम एलचे ज्युसेस आहेत.
तसेच छोटे छोटे प्रॉडक्ट आपण जे ब्लड प्युरिफायर म्हणून एक छोटंसं हे प्रॉडक्ट आहे. प्लस कप सिरप आहे आपल्याकडे ऐंशी रुपये कप सिरप साठ रुपयामध्ये कप सिरप उपलब्ध आहे. आणि ही सर्व प्रॉडक्ट आपल्याकडे buy one get one free products आहेत. तर मी रत्नागिरी जिल्ह्यामधील सर्व लोकांना आमंत्रित करू इच्छितो आणि सांगू इच्छितो की लांजामध्ये प्रथमच किवा कायपो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडचं हे आपलं buy one get one free प्रॉडक्टचं दालन उपलब्ध आलं झालेलं आहे. त्याचा सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. तसेच आपण इकडे बघूया, स्मृती प्लस वगैरे प्रॉडक्ट्स आहेत, you C A control आहे, शुगरवरती प्रॉडक्ट्स आहेत. परत हृदयाचं काम व्यवस्थित चालण्यासाठी हार्ट हृदय हार्ट म्हणून आहे. परत थायरॉईडचा प्रॉब्लेम आता भरपूर ठिकाणी वाढलेले आहेत, लेडीजला वाढलेले आहेत, त्यांना थायरॉईडवरती आपला सिरप आहे. एक नंबर रिझल्ट असे प्रॉडक्ट्स आहेत. लिव्ह केअर आहे इकडे. परत प्रोस्टेटचे जे प्रॉब्लेम सुरू असतात त्यांना पण प्रॉब्लेम असतात, त्याचे पण इथे प्रॉडक्ट्स ठेवलेले आहेत आपल्याकडे. असे वेगवेगळे सेगमेंटमध्ये प्रॉडक्ट्स आहेत. किडनीचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना पण हे प्रॉडक्ट हे केलेले आहेत. हे सिरप आहेत, एकशे साठ रुपयामध्ये आपल्याला दोन सिरप उपलब्ध होणार आहेत. परत इथे दर्द निवारक सिरप आहे, अस्मारी सिरप आहे, म्हणजे आपण स्टोनवरती जे वापरतो त्याला अस्मारी सिरप पण आहे आपल्याकडे. परत झोप येत नाही त्यासाठी आपला रिलॅक्सो निद्रा म्हणून एक औषध आहे. तसेच एच बी टॉनिक, हिमोग्लोबिनची ज्यांना प्रॉब्लेम्स आहे त्यांच्यासाठी एच बी टॉनिक आहे. तसेच ब्रेनअप आहे, ब्रेनअप सिरप आहेत. आणि ह्या छोटे छोटे हे टॅबलेट्स आहेत जे आपले शुगर कंड शुगरवरती शुगरवरती शुगरसाठी टॅबलेट्स आहेत, पाईल्सवरती टॅबलेट्स आहेत. परत ॲक्टिव्ह फायबर आहे, कॅल्शियमसाठी प्रॉब्लेम्स टॅबलेट्स आहेत. तसेच आपण मुसळी, अश्वगंधा, शिलाजीत हे सगळे टॅबलेट्समध्ये छोट्या छोट्या तीनशे रुपयाच्या टॅबलेट्समध्ये प्रॉडक्ट उपलब्ध आपल्याकडे आहेत. तसेच मल्टीव्हिटॅमिन हे पण टॅबलेट्स आपल्याकडे आहेत. तसेच आपण आज म्हणतोय केसांच्या समस्या आहेत, केस आपले सर्वांचेच केस पांढरे झालेले आहेत, ते केस काळे करण्यासाठी आपल्याकडे पावडर फॉर्ममध्ये हेअर कलर्स उपलब्ध आहे. हे सगळे इथे ब्युटीचे प्रॉडक्ट्स आहेत आपले, आपण बघू शकतो. ट्रिपल स्टेम सेल आहे, परत पाईल्स केअर आहे, पाईल्स केअरचे ट्यूब आहे. तसे हे छोटे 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 प्रॉडक्ट ठेवलेले आहेत. परत आपल्याकडे ॲसिडिटी ड्रॉप आहे, छोटा बाम आपण वापरू शकतो. मार्केटला जवळजवळ इतर कंपन्यांचे दीडशे दोनशे रुपयेमध्ये प्रॉडक्ट्स बाम वगैरे आहेत, पण आपल्याकडे साठ रुपयामध्ये बाम ठेवलेले आहेत. इथे डोळ्यांच्या जे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामध्ये I care drops म्हणून आहेत, तसेच काजल आहे. असे छोटे छोटे प्रॉडक्ट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे सगळे ब्युटीचे प्रॉडक्ट्स आहेत. लिपस्टिक पण आपल्याकडे आहे, पेन रिलीफ बाम आहे, परत अँटी पेन रिलीफ बाम आहे, टर्मरिक क्रीम आहे, लिक्विड सिंदूर ओरिजिनल आहे. असे सर्व प्रॉडक्ट.